Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, मी जी टेन्सची सिरीज सुरू केलेली आहे त्या टेन्सच्या सिरीजमधील सर्वात महत्त्वाचा तिसरा असा हा काळ आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, तो म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स. तर सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजेच काय, तर साधा भविष्यकाळ. तर साधा भविष्यकाळातील Affirmative sentences म्हणजेच होकारार्थी वाक्यांबद्दल आज आपण शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सर्वात आधी साधा भविष्यकाळ म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स हा केव्हा वापरला जातो, तर भविष्यातील एखादी घटना किंवा क्रिया याविषयी जर आपल्याला कोणाला सांगायचे असेल किंवा त्याविषयी आपल्याला बोलायचे असेल तर त्यावेळेला आपण भविष्यकाळाचा उपयोग हा करत असतो. आणि दैनंदिन जीवनामध्ये जास्तीत जास्त ह्याच काळाचा उपयोग हा बऱ्याच वेळेला आपण करत असतो. तर इथे बघा, मी इथे काही मराठीतून अशी सेंटेन्सेस लिहिलेली आहेत की जी आपण रोजच्या जीवनामध्ये किंवा रोजच्या बोलण्यामध्ये अशी सेंटेन्सेस आपली नेहमी येत असतात आणि मग ह्याच वाक्यांचे आपण त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, मी सर्वात आधी इथे त्याचं स्ट्रक्चर लिहिलेलं आहे. तर सर्वात आधी आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण शॉल किंवा विल हे वापरत असतो. त्यानंतर आपण घेत असतो त्यानंतर व्ही वन म्हणजेच काय, तर क्रियापदाचे पहिले रूप आणि त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. तर आता शॉल आणि विल हे जे सहाय्यकारी क्रियापद आहे हे कर्त्यानुसार वापरले जाते. म्हणजेच कसं, तर आय आणि वी हा जर कर्ता असेल शॉल वापरले जाते आणि he, she, it, you, they हे कर्ते असतील तर अशा वेळेला विल हे वापरले जाते, विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. पण आता मॉडर्न इंग्लिशमध्ये किंवा आता या मॉडर्न इंग्लिशमध्ये जेव्हा बोललं जाते तेव्हा सर्वच कर्त्यांसमोर म्हणजेच कर्ता कोणताही असो, मग I, we, he, she, it, you, they कोणताही कर्ता असो, विल हेच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते आणि ते चुकीचंही ठरत नाही. आणि शॉल या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर आता लोप पावत चाललेला आहे. परंतु जेव्हा एखाद्या एक्झाममध्ये किंवा ग्रॅमॅटिकली शॉल हेच आय आणि वी सोबत वापरले पाहिजे हे लक्षात ठेवायचं. पण spokenenglishमध्ये तुम्ही कोणत्याही कर्त्यासोबत विल हे वापरू शकता. त्यामुळे आज आपण जी सेंटेन्सेस घेणार आहोत त्या सर्व सेंटेन्सेसमध्ये कर्ता कोणताही असला तरी आपण विल हेच सहाय्यकारी क्रियापद म्हणून इथे वापरणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी फर्स्ट सेंटेन्स आहे, आपण रात्रीच्या जेवणासाठी बाहेर जाऊ. बघा आता हे सेंटेन्स बऱ्याच वेळेला बोललं जाते. आता इथे मग आपण ट्रान्सलेशन कसं करणार, तर सर्वात आधी आपण कर्ता घेणार. कर्ता कोणता आहे, आपण. मग आपणसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये शब्द वी.
म्हणून आपण इथे घेणार आहोत वी. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आपण विलच घेणार, we will. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचे पहिले रूप. मग आधी क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? जाऊ. शेवटचा शब्द मराठी वाक्यातील जाऊ, मग जाणे. यासाठी आपण इंग्रजीमध्ये गो वापरतो. We will go. कुठे जाऊ? बाहेर जाऊ. म्हणून आपण बाहेर जाणे यासाठी आउट हा शब्द इथे गो नंतर वापरणार आहोत. We will go out. आपण जाऊ. कशासाठी? ऑब्जेक्ट काय आहे तर रात्रीच्या जेवणासाठी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? फॉर. जेवणाकरता, म्हणून आपण इथे फॉर वापरलं किंवा जेवणासाठी, फॉर the dinner. Dinner म्हणजेच काय तर रात्रीचे जेवण. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये तयार होणार आहे. We will go out for the dinner. आपण डिनर म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी किंवा जेवणाकरिता बाहेर जाऊ. बघा, बाहेर जाऊ. अशा रीतीने हे सेंटेन्स मग स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. आम्हाला आमच्या परीक्षेचा निकाल मे महिन्यात कळेल. बरेच विद्यार्थी असं सांगत असतात की आम्हाला आमच्या परीक्षेचा निकाल मग आता मे महिन्यात कळणार आहे किंवा जून महिन्यात कळणार आहे, असं जून महिन्यातसुद्धा काही रिझल्ट लागतात तर जून महिन्यात कळेल असं बोलत असतात. मग आता इथे सर्वात आधी काय घ्यायचं? कर्ता. कर्ता कोणता आहे? आम्हाला किंवा आम्ही. त्यासाठी आपण इथे सुद्धा काय वापरणार आहोत? वी हे इंग्रजीत वापरत असतो. त्यानंतर आपण घेणार आहोत विल हे सहाय्यकारी क्रियापद, we will. आता बघा क्रियापद बघायचं, कळेल किंवा माहिती होईल. कळेल म्हणजेच काय? माहिती होईल. मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजी शब्द? नो. नो म्हणजे माहिती होणे किंवा कळणे. We will know, आम्हाला माहिती होईल. काय काय माहिती होणार आहे? आमच्या परीक्षेचा निकाल. म्हणजेच आमच्या म्हणजेच त्यासाठी आपण अवर आणि परीक्षा म्हणजेच काय? एक्झाम, आणि निकाल म्हणजेच काय? रिझल्ट. बघा, our exam result म्हणजे आमच्या परीक्षेचा निकाल केव्हा कळणार आहे? मे महिन्यात किंवा मे महिन्यामध्ये. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? इन मे, मेमध्ये. बघा, we will know our exam result in May. आम्हाला आमच्या परीक्षेचा निकाल मे महिन्यामध्ये कळेल. अशा रीतीने. आता नेक्स्ट बघा, तू एक दोन दिवसात बरे होशील. बघा, अगदी रोजच्याच बोलण्यातल्या मी इथे सेंटेन्सेस घेतलेली आहेत. आता एखाद्याला बरं नसलं त्याला आपण सांगत असतो की तू एक दोन दिवसात बरं होऊन जाशील, अशा प्रकारे आपण त्याला सांगत असतो. मग आता इथे सुद्धा आपल्याला काय घ्यायचं आहे सर्वात आधी? कर्ता. मग आता कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण यू वापरतो. मग इथे यू नंतर घेणार आहोत सहाय्यकारी क्रियापद will, you will. मग आता इथे क्रियापद बघायचं. क्रियापद बरे होणे किंवा बरे होशील इथे दिलेलं आहे, म्हणजेच बरे होणे. मग आपण इथे काय घेणार आहोत? Get well.
म्हणजे बरे होशील. बरे होणे यासाठी आपण वापरलेलं आहे ते get well. You will get well. त्यानंतर एक दोन दिवसात, मग एक दोन दिवसात त्यासाठी वापरले जाते in a couple of day. In a couple of day म्हणजेच एक दोन दिवसात यासाठी आपण हे वापरलेलं आहे. You will get well in a couple of day. तू एक दोन दिवसात बरे होशील किंवा तुम्ही एक दोन दिवसात बरे व्हाल. तुम्ही जर म्हणायचं असलं तर तुम्ही एक दोन दिवसात बरे व्हाल, ते सुद्धा असंच येईल, you will get well in a couple of day. आता नेक्स्ट बघा, आम्ही लवकरच निर्णय घेऊ. बघा आता आम्ही लवकरच निर्णय घेऊ. आता इथे आम्ही हा कर्ता आहे, त्यासाठी आपण वापरतो वी. नंतर सहायकारी क्रियापद will, we will. नंतर घेऊ, घेणे म्हणजेच त्यासाठी आपण टेक हा शब्द वापरतो, तो व्ही वन फॉर्ममध्येच we will take. आम्ही घेऊ, काय घेऊ? निर्णय. मग निर्णयासाठी डिसिजन हा शब्द आपण वापरत असतो इंग्रजीमध्ये, we will take a decision. आणि शब्द राहिलेला कोणता आहे? लवकरच. मग त्यासाठी काय शब्द वापरणार आहोत आपण इंग्रजीमध्ये? काय वापरतो? व्हेरी सून म्हणजेच लवकरच. बघा आम्ही लवकरच निर्णय घेऊ, we will take a decision very soon. आता नेक्स्ट बघा, लोक तुझ्यावर हसतील किंवा लोक तुमच्यावर हसतील किंवा तुझ्यावर हसतील, काही असलं तरी इंग्रजीमध्ये तेच येणार आहे. आता इथे बघा कर्ता बघायचा, कर्ता कोणता आहे? लोक. मग त्यासाठी आपण काय वापरतो शब्द? पीपल म्हणजेच लोक. पीपल नंतर सहायकारी क्रियापद घ्यायचं आहे will, people will. नंतर क्रियापद बघायचं हसतील, हसणे, मग त्यासाठी लॉफ हा शब्द वापरतो आपण, तो व्ही वन फॉर्ममध्येच L A U G H laugh म्हणजेच हसणे व्ही वन फॉर्ममध्ये. तुझ्यावर, त्यासाठी आपण ॲट you म्हणजेच तुझ्यावर. People will laugh at you, लोक तुझ्यावर हसतील, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी तुला आज संध्याकाळी फोन करेल. बघा हे वाक्यसुद्धा आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग आता इथे कर रचनेनुसार आपण याचं ट्रान्सलेशन करू. कर्ता आहे मी, त्यासाठी आय वापरतो. नंतर घ्यायचं आहे सहायकारी क्रियापद will, I will. मग काय करणार आहे? क्रियापद कोणतं आहे? फोन करेल. मग त्यासाठी आपण कॉल हा शब्द वापरत असतो. I will call आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म कोणतं आहे? तुला, म्हणजेच I will call you, मी तुला कॉल करेल. केव्हा? आज संध्याकाळी. मग त्यासाठी आपण this evening, this evening. बघा I will call you this evening. मी तुला आज संध्याकाळी फोन करेल, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मला माझा हरवलेला मोबाईल सापडेल. बघा आता आता इथे दुसरंसुद्धा सेंटेन्स येऊ शकतो. आपण दुसऱ्यांना जर सांगायचं असलं की तुला तुझा हरवलेला मोबाईल सापडेल, असं सुद्धा सेंटेन्स जनरली आपण बोलत असतो की घाबरू नकोस, तुला तुझा हरवलेला मोबाईल सापडेल. तिथे काही बदल करावे लागतील. मी इथे सेंटेन्स मला माझा असं घेतलेलं आहे. आता इथे बघा, आता इथे सर्वात आधी काय घ्यावं लागेल आपल्याला? कर्ता. कर्ता कोणता आहे? मला. त्यासाठी आपण आय वापरतो. नंतर सहाय्यकारी क्रियापद will, I will. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सापडेल क्रियापद. सापडणे, त्यासाठी आपण फाइंड वापरतो शब्द इंग्रजीत, म्हणून इथे आपण घेणार आहोत व्ही वन फॉर्ममध्येच फाइंड. I will find, मला सापडेल. काय सापडेल म्हणजेच कर्म काय आहे? क्रियापदाला कायने जर प्रश्न विचारला आपण तर जे उत्तर मिळते ते कर्म असते, हे लक्षात ठेवायचं. काय सापडेल? माझा हरवलेला मोबाईल. मग आता इथे घेणार आहोत माझासाठी I will find माय हरवलेला लॉस्ट आणि मोबाईल. बघा, I will find my lost mobile. इथे फोन पण टाकू शकता. आता मी तुम्हाला सांगणार आहे तुला तुझा हरवलेला मोबाईल सापडेल. तुलासाठी आपण यू वापरतो. You will find, तुझा म्हणजेच your. You will find your lost mobile. तुझासाठी your वापरायचं फक्त इथे आणि तुलासाठी you. You will find your lost mobile. अशा प्रकारे मग तुम्ही चेंजेस करू शकता. आता नेक्स्ट बघा, पुढील वर्षी आपण खूप परिश्रम करू. आता इथे बघा, इथे मग परत कर्ता कोणता आहे? आपण. मग आपणसाठी आपण काय वापरतो इंग्रजी शब्द? वी. नंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे विल. आता त्यानंतर काय घ्यावं लागेल? परिश्रम करू. कठोर परिश्रम म्हणतात त्याला, खूप परिश्रम करू म्हणजेच इथे we will work hard. आपण खूप परिश्रम करू. केव्हा? पुढील वर्षी. मग त्यासाठी आपण इंग्रजीमधून काय वापरत असतो? Next year. Next year. शेवटी फुल स्टॉप द्यायला विसरायचा नाही. जर सेंटेन्स असेल अफर्मेटिव्ह निगेटिव्ह तर फुल स्टॉप द्यायला विसरायचं नाही. क्वेश्चन असेल तर क्वेश्चन मार्क शेवटी द्यायला विसरायचं नाही. We will work hard next year. पुढील वर्षी आपण खूप परिश्रम करू. आता नेक्स्ट बघा, मी त्याच्याशी याबद्दल बोलेन. बऱ्याच वेळेला म्हणत असतो आपण की मी त्याच्याशी याबद्दल बोलेन. आता हे जे सेंटेन्स आहे याच्यामध्ये कर्ता आहे मी, त्यासाठी आपण आय वापरू. नंतर घ्यायचं आहे I will. नंतर क्रियापद बोलेन म्हणजेच बोलणे, त्यासाठी आपण टॉक हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. I will talk, मी बोलेन. कोणाशी? त्याच्याशी. त्याच्याशी. मग त्याबद्दल आपण काय घेणार आहोत? To him. I will talk to him. आता याबद्दल, आता याबद्दल यासाठी आपण वापरणार आहोत अबाउट it.
I will talk to him about it. मी त्याच्याशी याबद्दल बोलेन. आता ऑब्जेक्ट नंतर काय करायचं की राहिलेले जे काही शब्द असतील ते त्याच्यानंतर लिहून घ्यायचे. आता याबद्दल हा शब्द आहे म्हणून आपण अबाउट it हा ऑब्जेक्ट म्हणजेच कर्मनंतर इथे लिहून घेतलेला आहे. आता लास्ट सेंटेन्स बघा, मी त्याला उद्या भेटेन. आता हे जे सेंटेन्स आहे ते तुम्ही वरील स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून इथे कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. आता इथे कर्ता आहे मी, क्रियापद म्हणजेच वर्ब आहे भेटेन, त्यासाठी तुम्हाला माहिती असेलच शब्द इंग्रजीमध्ये. त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे त्याला, आणि राहिलेला शब्द उद्या तो नंतर ऑब्जेक्ट नंतर घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे सेंटेन्स मग तुम्ही इंग्रजी ट्रान्सलेशन करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळातील Affirmative sentences म्हणजेच होकारार्थी वाक्ये, त्याच्या स्ट्रक्चरनुसार मराठी वाक्ये इंग्रजीतील स्ट्रक्चरनुसार इंग्रजीत कशी ट्रान्सलेट करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. आणि जनरली मी अशी सेंटेन्सेस घेत असते की जे जनरली आपण रोजच्या बोलण्यामध्ये आपले येत असतात. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.